अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणा माणसाचेच गाणे गावे माणसाने ही कविता नामदेव ढसाळ यांची आपणापुढे सादर करणार आहे. ते पहा. आता नामदेव ढसाळ म्हणजे हे दलित कार्यकर्ते होते आणि बापरे, त्याला पद्मश्री पुरस्काराने सुद्धा सन्मानित केलेले होते. आणि एवढंच काय, पॅन्थरच्या संस्थापकापैकी ते एक होते. एकोणावीसशे बहात्तरमध्ये ते दलित पॅन्थरच्या संस्थापकापैकी एक होते. त्यांचा जन्म पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणपन्नास साली झाला आणि मृत्यू पंधरा जानेवारी एकोणावीसशे चौदा साली झाला. आणि ते असे खूप चांगले कार्यकर्ते होते. त्यांचं पूर्ण नाव होतं नामदेव लक्ष्मण ढसाळ आणि त्यांचीच कविता, छान छान कविता की माणसानेच माणसाचे गाणे गावे. माणसानेच माणसाचे काय करावं, माणसानेच गाणे गावे माणसाचे. आता आपण माणूस आहे तर आपलंच गाणं दुसऱ्या माणसाने गायलं पाहिजे, इतकं आपण आपलं वर्तन चांगलं ठेवायला पाहिजे. त्याचा उद्देश असा. ते चांगलं वर्तन कसं, तर माणसाने पहिल्यांदा प्रथम स्वतः पूर्ण औषधाने उद्ध्वस्त करून घ्यावं. चरस गांजा ओढावा आणि अलिप लाल परी अलिप लाल परी खावी, मुबलक कंट्री प्यावी, याला त्याला माया बहिणीवरून गाली द्यावी, याला त्याला माया बहिणीवरून गाली द्यावी. असं काही चरस काही काही पिऊन मग कोणाला अशी शिवीगाळ करावं करू नका. धरून पिटावे, मर्डन करावे, झोपल्याची कत्तल करावी, पोरी बाळांची इंद्रिय चाळे करावे. हे काय माणसाचं वर्तन असतं? धरून पिटावे, मर्डन करावं, झोपल्याची कत्तल करावी, पो पोरी बाळांच्या असं इंद्रियाची चाळे करावी. हे का माणसाचं वर्तणूक असतं का? तर नाही. म्हातारी म्हणू नये, तरुणी म्हणू नये, कवडी म्हणू नये, सर्वांनाच पासले पाडावे. अशा दुष्ट बुद्धीने वागणं बरं नाही. म्हातारी म्हणू नये, तरुणी म्हणू नये, कवडी म्हणू नये, सर्वांनाच पासले पाडावे.
व्यासपीठावर समग्र बलात्कार घडवून आणावे. व्यासपीठावर समग्र बलात्कार घडवून आणावे. येशूच्या, पैगंबराच्या, बुद्धाच्या, विष्णूच्या वंशजाला फाशी द्यावे. म्हणजे किती वाईट आहे. येशूच्या, पैगंबराच्या, बुद्धाच्या, विशू विष्णूच्या वंशजांना फाशी द्यावी. देवळे, मशिदी, शिल्पे, म्युझियम कुस्करून टाकावे, म्हणजे पाडून टाकायचं. देवळे, मशिदे, शिल्पे, म्युझियम कुस्करून टाकावे. हे सारे विश्वव्यापी गडू गडू प्रमाण फुगू द्यावे. हे सर्व विश्वव्यापी गडूप्रमाणे फुगू द्यावे. तर अनामवेळी अनामवेळी फुटू द्यावे, अनामवेळी फिटू द्यावे, रुचू द्यावे. तू ब्राह्मण, तू क्षत्रिय, तू वैश्य, तू शूद्र असे हिणवू नये. तू ब्राह्मण, तू क्षत्रिय, तू वैश्य, तू शूद्र असे हिणवू नये. आभाळाला आजोबा म्हणायचं, जमिनीला आजी म्हणायचं आणि आप मानायचं आणि त्यांच्या कुशीमध्येच आपण गुणागोविंदानं नांदायचं. आभाळाला आजोबा मानायचं, जमिनीला आजी मानायचं आणि त्यांच्या मध्येच आपण काय करायचं, त्यांच्या मायेजाळातच आपण त्यांच्या कुशीतच गुणागोविंदाने नांदायला पाहिजे. तर अशा प्रकारे सूर्य चंद्र फिके पडतील असे सचेत कार्य करावे. सचेत म्हणजे सत्य कार्य करावे. सूर्य चंद्र फिके पडतील असे सचेत कार्य करावे. आणि एक तीळ सगळ्यांनी कांडून खावी. एक तीळ एकट्यानं न खाता एक तीळ सगळ्यांनी कांडून खावे आणि माणसावरच सुस्त रचावे.
आणि माणसावर सुस्तर असावे. माणसाचेच गाणे माणसाने, माणसाचेच गाणे गावे माणसाने, माणसाचेच गाणे गावे माणसाने, माणसाचेच गाणे गावे माणसाने. अशा प्रकारे माणसाचेच गाणे गावे माणसाने ही कविता किती छान आहे. कोणाचा भेदभाव करू नये, कोणी उच्च नीच अशी कोणाच्या आया बहिणीला शिवीगाळ करू नये, दारू अमकं ढमकं काहीच पिऊ नये. आपलं जीवन निष्कलंकी ठेवावं. जसा सूर्यचंद्र असे सत्य, त्याचप्रमाणे आपलं कार्यसुद्धा सस्त तसंच पाहिजे, सचेतच पाहिजे, सत्यच पाहिजे. आणि म्हणून आणि आपण जे माणसं आहे ना, तर माणसाने ते मा माणसाचे गाणे गायला पाहिजे, माणसाचेच गाणे गावे माणसाने. तर अशा प्रकारे त्यांनी ह्या कवितेमध्ये भावार्थ, ह्या कवितेचा भावार्थ अशा प्रकारे होतो. ही कविता अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा. तसेच माझे दुसरे चॅनल आहे सरल जीवनधारा, हे सुद्धा अवश्य पहा आणि लाईक शेअर करा.